तर बघा शेतकरी मित्रांनो, farmer id न काढल्यास आपल्याला कुठल्या प्रकारचे नुकसान होऊ शकतात, असे जवळपास 6 ते 7 प्रकारचे नुकसान तुम्हाला farmer id न काढल्यास होऊ शकते. तर फार महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण इथे शेअर करत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढील माहितीसुद्धा या चॅनलवर तुम्हाला नेहमी अशीच मिळत राहील. तर बघा, पहिला जो लाभ आहे तो आहे तुमचा शेतकरी कर्जमाफीचा लाभसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्यानंतरमध्ये इतर जे लाभ आहे हे सुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजना झालं, PM किसान योजना झालं, हे योजनेचे येणारे पैसे आहे हे सुद्धा तुमचे बंद होऊन जाईल आणि या योजनेपासून तुम्ही वंचित राहाल. या व्यतिरिक्त तुम्हाला पीक विमाचा फॉर्म सुद्धा भरता येणार नाही. असे बरेचसे नुकसान या farmer id न काढल्यामुळे होतात. आणि सातबाऱ्यामध्ये जितक्या लोकांचे नावं आहे, सपोज तुमच्या सातबाऱ्यामध्ये 5 ते 10 लोकांचे नाव असेल तर प्रत्येकाच्या नावाने वेगळी farmer id तुम्हाला काढायची आहे. म्हणजे सर्वांना आपलं आधार कार्ड हे सातबाऱ्यांची लिंक करायचं आहे. तर असे फार महत्त्वाचे फायदे या ठिकाणी आहे. तर तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा आम्हाला विचारू शकता. या पद्धतीची माहिती आपण इथे शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती इतर लोकांना सुद्धा शेअर करा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.